तुझ्यासाठी पहिला प्रश्न आहे, मराठी भाषा गौरव दिन केव्हा साजरा केला जातो?
27 फेब्रुवारी.
छान. दुर्वा, तुझ्यासाठी प्रश्न आहे, मराठी भाषा गौरव दिन हा कोणाच्या जन्मदिनी साजरा केला जातो?
Vishnu Vaman Shirwadkar.
Very good. Vishnu Vaman Shirwadkar यांचं टोपण नाव काय आहे?
कुसुमाग्रज.
अरे वा, छान. तुझ्यासाठी प्रश्न आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांची जन्मतारीख काय आहे?
27 फेब्रुवारी 1912.
छान. महाराष्ट्र शासनाने विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिन हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय केव्हा घेतला?
21 जानेवारी 2013 रोजी घेतला.
छान, अगदी बरोबर. तर यानंतर प्रणित आपल्याला कुसुमाग्रजांच्या गाजलेल्या कविता संग्रहांची नावे सांगणार आहे. सांग प्रणित.
अक्षरबाग, किनारा, चाफा, मराठी माती.
छान. आणि यानंतर आर्यन आपल्याला कुसुमाग्रजांची गाजलेली नाटकं त्यांची नावं सांगणार आहे. सांग आर्यन.
आमचं नाव बाबूराव, एक होती वाघीण, किमयागार, नटसम्राट.